नगरसेविकेने केली प्रभागातील साफसफाई, नगरपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष, तुंबलेल्या नाल्या व कचऱ्यांचा खच काढला. औंढा नागनाथ शहरातील प्रभाग पंधरामध्ये सहा महिन्यापासून नगरपंचायत प्रशासन नाल्यांची, रस्त्यांची साफसफाई करत नाही. पंधरा प्रभागाच्या नगरसेविका कुंताबाई गोबाडे यांनी नगरपंचायत प्रशासनाला वेळोवेळी तोंडी व लेखी निवेदन देऊनही नगरपंचायत प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहेत. अखेर प्रभाग पंधराच्या नगरसेविका कुंताबाई गोबाडे यांनी प्रभागातील गोबाड गल्लीतील कचरा उचलून प्रभागाची साफसफाई केली. तसेच सहा महिन्यापासून नगरसेविका कुंताबाई गोबाडे यांनी स्वखर्चाने प्रभाग पंधरामध्ये तुंबलेल्या नाल्यांची सफाई व कचऱ्यांचे ढीग उचलून प्रभागाची साफसफाई करत आहेत. प्रभाग पंधरामध्ये नगरपंचायतच्या निष्काळजीपणामुळे नाल्या गाळ व पाण्याने तुंबल्या, कचऱ्यांचे ढीग रस्त्यावर साचले. नगरसेविका कुंताबाई गोबाडे यांनी वारंवार सूचना देऊनही नाल्यांची साफसफाई करण्यात न आल्याने शेवटी त्यांनाच प्रभाग पंधरामधील गोबाड गल्लीत कचऱ्यांचे ढीग उचलावे लागले व नाल्यांची सफाई करावी लागली. एका महिला नगरसेविकेला आपल्याच प्रभागातील कचऱ्याचे ढीग व नालीची साफसफाई करावी लागते, यापेक्षा दुसरं दुर्दैव काय आहे, असा प्रश्न नागरिकांनी केला आहे.
कुंताबाई नागनाथ गोबाडे, वार्ड वार्ड क्रमांक पंधरा, नगरसेविका. सहा महिन्यापासून वारंवार मी सांगते यांना, लेखी सांगायले, तक्रार करायले, तोंडी सांगायले, तरी यांचा सहा महिन्यापासून यायचा पत्ता नाही. आज उत येतो, उद्या येतो, या असंच गेल्या वर्षी सुद्धा यांनी केलं आणि स्वतः गणपतीच्या वेळेस मला भरावा लागला कचरा. या वर्षी सुद्धा वारंवार सांगून सुद्धा केलं नाही. माझ्या मी स्वखर्चानं आज स्वतः पुन्हा डबल माझी मी साफसफाई करून घेतली आणि मी स्वतः कचरा टाकला.